नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. वर नमूद केले तारीख वेळी ठिकाणी यातील आरोपी नामे नवनाथ रतन झुरंगे, राहणार बोरी इंदी, झुरंगे वस्ती, तालुका दौंड, जिल्हा पुणे याने आपल्या राहत्या घराच्या समोर पत्र्याच्या खोलीमध्ये वर नमूद वर्णनाचा आर एम डी पान मसाला आणि तंबाखूचे बॉक्स, डायरेक्टर पान मसाला आणि शॉर्ट नाईन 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 तंबाखू, विमल पान मसाला आणि तंबाखूचे बॉक्स असा एकूण सत्तावीस लाख सत्त्याण्णव हजार सहाशे चोवीस रुपये किमतीचा माल साठवून महाराष्ट्र राज्याचे अन्न सुरक्षा आयुक्त यांचे प्रतिबंधक आदेशान्वये महाराष्ट्र राज्यात गुटखा पान मसाला अथवा गुटखा किंवा पान मसाला गठीत होऊ शकेल असा पदार्थ, सुगंधित किंवा स्वादिष्ट सुपारी, तंबाखू इत्यादी उत्पादन, साठा, वितरण, वाहतूक तसेच विक्री यावर बंदी घातलेल्या आदेशाचे उल्लंघन केले आहे. सदर प्रतिबंधित साठा हा जनआरोग्याच्या दृष्टीने असुरक्षित असल्याने विक्री, वाहतूक, साठा, वितरणाकरिता प्रतिबंध केलेला आहे. सदर गुटखा सेवन केल्यामुळे मुखाच्या कर्करोगासारखे आजार होऊन शारीरिक हानी होऊन इतरांचे जीवन धोक्यात येत असल्याने भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस व अन्न सुरक्षा व मानके कायदा सन दोन हजार सहाचे कलम सव्वीस दोन एक दोन, सव्वीस दोन चार, सत्तावीस तीन डी याचे उल्लंघन केलेले आहे वगैरे मजकुराचे फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टरी दाखल करण्यात आलेला आहे. ही कारवाई रिपब्लिकन पार्टी आठवले गटाचे पुणे शहर कामगार आघाडी अध्यक्ष श्रीरामभाऊ कर्वे, उपाध्यक्ष श्री दीपक बाजीराव विसावे, महाराष्ट्र पोलीस न्यूजचे संपादक श्री रमेश मामा गणगे, आदेश जनतेचा साप्ताहिकाचे संपादक श्री बाबुराव क्षेत्रे पाटील, जनहक्क टाइम्सचे संपादक श्री अकबर शिकलकर यांनी एकत्र येऊन केलेली आहे.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे आदेश जनतेचा साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी. आदेश जनतेचा, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन. समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस. संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. आदेश जनतेचा न्यूज चॅनल, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.